आता माणसांना वाटतंय हा, कितीतरी करोड रुपये दिलं तर देव माझ्यावर प्रसन्न होईल, तर चुकीचा गैरसमज आहे. देव काय बोलतो माहिती आहे का? प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक प्राणीमध्ये, प्रत्येक वृक्षामध्ये मला पहा. प्रत्येकात तुम्ही प्रेम, वात्सल्य, करुणाचा भाव ठेवा, तर मी प्रसन्न होतोय. ना की तू मूर्तीजवळ येऊन, शक्तिपीठात येऊन कुकर्म करून मला प्राप्त कर. कुकर्म म्हणजे काय सांगतो. आता प्रत्येक शक्तिपीठात जातात, जिथे जिथे बलिप्रिय आहे तिथे. कोण बलिप्रिय आहे? मनुष्य आहे, देव नाही, लक्षात घ्या. तर काय करतात, तिथे जाऊन मांस शिजवतात, आईचा प्रसाद म्हणून खातात. आई प्रसन्न होत नाही. उलट तुम्ही दुष्कर्म करून तिथून जात आहात. पहिलं तर कर्म केलेलं आहात आणि पाप धुवायला तुम्ही शक्तिपीठात जातात, तुमचा विचार आहे. ते करून, दुष्कर्म करून तुम्ही मांस खाता, मदिरा पिता, तर त्याचं प्रारब्ध तुम्हालाच भोगायला लागतंय, देवाला नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एका माणसाला दान धर्म करू शकत नाही, एखाद्याचं अश्रू पुसू शकत नाही, एखाद्या रडत्या माणसाला हसू शकत नाही आणि तुम्ही म्हणता मी देवाला प्राप्त केलं. देवाला प्राप्त करणं म्हणजे फार सोपी गोष्ट नाही आहे. जसं आता तुम्ही बाजारात गेला, भाजीपाला घेण्यासाठी पैसे दिला आणि भाजीपाला विकत घेतला, तसं होत नाही. देवाला कोण विकत घेतलं नाही, घेऊ शकतही नाही आहे, ते अशक्य आहे. शक्य कधी होतंय? ज्या वेळेला तुम्ही तुमचा विचार ना करता सर्व व्यापी सर्व रूपी स्वतःला जन कल्याणासाठी स्वतःला झोकून टाकता. म्हणजे काय? अग्नीसारखं. अग्नी म्हणजे काय? अग्नीमध्ये एक लाकूड गेलं तर कसं पेटून राख होऊन त्याची विभूती होती, तसं कशालासाठी? सत्कर्मासाठी. तसं स्वतःला पेटून टाकायचं. तसं येतंय का माणसाला? येत नाही. मनुष्य जे काय करतोय, दिखावा करतोय, फक्त वरवर करतोय, त्याचा काही उपयोग नाही आहे. जेवढं वरवर करणार आहे ते फक्त लोकांना बघण्यासाठी ठीक आहे, पण देवाला ते बघणं होत नाही. देव बोलतोय, अरे तू किती दिखावा केलं तरी तुझ्या अंतरंगात कुठे आहे ते सगळं? अंतरंगाचं सनातन कुठे आहे? अंतरंगाचं सनातन म्हणजे काय? दुसऱ्याबद्दल प्रेम, दुसऱ्याबद्दल हिंसा करणं नाही, अहिंसा पाहिजे. मनुष्य काय करतोय? दुसऱ्याबद्दल हिंसा करत असतोय, दुसऱ्यांना मारायचं, तोडायचं, स्वतःचं स्वार्थ बघायचं, आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी देवाच्या नावाखाली बकरा द्यायचं, कोंबडी द्यायचं, हे चाललेलं आहे का नाही? मग ह्याचं प्रारब्ध कोण भोगणार आहे? तुमचे घरदार तुम्ही भोगत आहात आणि म्हणे मी देवाचा मोठा भक्त आहे. आणि मोठं काय असतं माहिती आहे माणसाचं? दिखावा फार मोठा असतोय.
कोणत्याही देवी देवताकडे तुम्ही जाताना असं जा की मी भगवंताचा आहे, भगवंत माझे आहेत, मी त्याला शरणागत असं व्हायला पाहिजे. परत तुमची वापसी होऊ नये. तुमची वापसी कशी व्हावं? तुम्ही पूर्ण देव होऊन निघायला पाहिजे. एक शक्तिपीठात गेला तर तसं तुमचं भाव झालं पाहिजे. नुसतं मी जातो येतो शक्तिपीठात तर काही उपयोग नाही. तुम्ही गेला काय नाही गेला काय काही फरक पडत नाही त्याला. देव बोलतोय आलाय दिखावा करायला, दिखावा केला आणि निघाला. कारण देवाला काही अंतरंगाचं कळत नाही. तो शांतपणे सगळं तुमचं कुकर्म बघत असतोय. कारण देवाला माहीत असतंय हा आलाय माझ्याकडे मागायला, एक नोकरी पाहिजे, मुलगी पाहिजे चांगली मला लग्नासाठी, मला घर पाहिजे, मला प्रमोशन पाहिजे. पण देवासाठी कोण जातंय का तिथे? देवाचं आरोग्य, देवाचं क्षेम, देवाला काय पाहिजे, देवाला काय नाही पाहिजे हे विचारायला कोण जातं? कोणीही जात नाही. देव फक्त थांबून तुम्हाला आशीर्वाद देत राहायचं, तुमची मागणी पुरवत राहायचं. तुम्ही काय मागायला आला तर देत राहायचं आणि तुम्ही त्याच्यावर नवस सांगायचं, हे झालं तर ते देतो, ते झालं तर हे देतो म्हणून. देव काय बोलतो? अरे तू आलाय घटका बस, माझी विचारपूस कर आलाय म्हटल्यावर. पण मनुष्याला ते नकोय. मनुष्याला फक्त स्वतःचे गारणं सांगायचे, देवाचं काही ऐकायचं नाहीये, देवाचं काही विचारपूस करायचं नाही. कारण भावच नाही ना तुम्हाला, तर देव तुम्हाला कुठे दिसणार आहे? अंतरंगातच देव दिसला नाही, फक्त मूर्ती तुम्हाला पाषाणच दिसणार आहे, त्याच्यातलं देव स्वरूप आत्मचैतन्य कुठे दिसणार नाही, हे लक्षात घ्या.